नांदुरा नगराध्यक्ष पदाकरता पंधरा जणांचे उमेदवारी अर्ज, पंचवीस नगरसेवक पदांसाठी दोनशे वीस उमेदवारी अर्ज. नांदुरा नगरपालिका निवडणुकीसाठी अर्ज भरण्यासाठी आज शेवटची तारीख होती. दरम्यान नांदुरा नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी एकूण पंधरा जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, तर नगरसेवक पदाच्या पंचवीस जागेसाठी एकूण दोनशे वीस जणांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. नांदुरा नगरपालिकेच्या निवडणुकीत आता चांगलीच रंगत पाहायला मिळत आहे. भारतीय जनता पार्टी आणि नगर विकास आघाडीमध्ये वाटणारी लढत आता अपक्ष म्हणून निवडणूक लढत असलेले लाला इंगळे यांच्या उमेदवारीमुळे तिरंगी होण्याचे चित्र निर्माण झाले आहे. नामनिर्देशपत्राची माहिती नगर परिषद नांदुरा दिनांक सतरा नोव्हेंबर. सदस्य पदांकरता कालपर्यंत प्राप्त एकशे सहा, आज प्राप्त नव्याण्णव, एकूण दोनशे पाच. नगराध्यक्ष पदाकरता कालपर्यंत प्राप्त सहा, आज प्राप्त नऊ, एकूण प्राप्त पंधरा, एकूण दोनशे वीस. Prime Media twenty four news, Gopal Dhage, Nandura, Buldhana.